आपण पाहताय महाराष्ट्रातील सर्वात जलद news network Maharashtra police news चोवीस. पेण शहराच्या विकासासाठी आणि विशेषतः तरुणांच्या भविष्य घडवण्यासाठी कटिबद्ध असल्याचा निर्धार पेण प्रभाग क्रमांक दहा मधील विजयी उमेदवार निळकंठदादा म्हात्रे यांनी व्यक्त केलाय. निवडीनंतर आमचे पेण रायगड जिल्हा उपसंपादक संजय गायकवाड यांनी त्यांच्याशी संवाद साधला असता तरुणांसाठी रोजगार, ज्येष्ठ नागरिकांचे प्रलंबित प्रश्न, वाहतूक व रेल्वे सुविधांपासून ते पेणच्या सर्वांगीण विकासापर्यंत अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांवर त्यांनी आपली स्पष्ट भूमिका मांडली आहे. पाहूयात आता सविस्तर बातमी.
दादा, पेण या ठिकाणी आपल्या जवळ रेल्वे आहे, तो ही ठिकाणी आपण त्यासाठी आपण काय काय
आदरणीय खासदार धैर्यशील दादा, आदरणीय आमदार रविशेठ पाटील साहेब यांनी त्यांच्या सातत्य पुराव्या सातत्य पाठपुरावामुळं आत्ता आपल्याकडे कोकणात जाणारी रेल्वे थांबते. फक्त ती तेवढ्यावरच न थांबता माझं असं म्हणणं आहे, पेण शहरातून, पेण गावातून, पेण तालुक्यातून आपले बरेचसे मंडळी, माझे मित्रमंडळी मुंबईला कामासाठी जात असतात. तर माझं असं म्हणणं आहे की कोकणातली रेल्वे थांबलीच पाहिजे, पण पेण ते मुंबई ही लोकल सेवा आपल्याकडे कशी लवकरात लवकर करता येईल, जेणेकरून आपल्याला प्रवास हा त्या ट्रॅफिकमधनं न जाता आपला ट्रेनमधून सुरळीत प्रवास आपल्या माझ्या कामाला कामानिमित्त जाणाऱ्या सर्व मित्रमैत्रिणींसाठी, आपल्या भावांसाठी सगळा सुरळीत होईल आणि सुरळीत राहावा यासाठी लोकल ट्रेन कशी आपल्याकडे चालू होईल याचा प्रयत्न मोठ्या वरिष्ठांकडून माझा त्यांच्यासाठी पाठपुरावा पाठपुरावा राहील.
पार्किंगची समस्या पेणमध्ये काय?
खरी गोष्ट आहे, पेणमध्ये पार्किंगची व्यवस्था करावीच लागेल, कारण साधारणपणे प्रत्येक घरात दोन बाईक, एक फोर दहा घरामध्ये एक फोर व्हीलर असे प्रत्येक घरात आता गाड्यांची संख्या वाढलेली आहे. प्रत्येक पेणमध्ये गेलेला माणूस हा कुठे ना कुठे पार्किंग करून गाडी कुठेही कुठल्याही प्रकारे लावली जाते. आजच माझ्याकडे एक अर्ज आलेला आहे, पटेल ज्वेलर्सच्या समोर जेवढे गाळे आहेत त्यांच्या समोर सर्व बाईक लागलेले आहेत, त्यांची व्यवस्था कुठेतरी केली पाहिजे. सार्वजनिक हायस्कूलच्या समोर शाळा असल्या कारणानं तिथेही मोठी समस्या आहे. अशा प्रत्येक ठिकाणी पेणमध्ये पार्किंगची व्यवस्था मोठ्या प्रमाणात आहे. पार्किंग संदर्भात कुठेही उपाययोजना करताना पहिले सुरुवातीला माझ्या डोक्यात असं आहे की आपण जनजागृती केली पाहिजे, तिथे सर्व लोकांना आपण सांगितलं पाहिजे. त्यासाठी पोलीस, नगरपालिका आणि त्या संदर्भात असलेले प्रशासकीय अधिकारी यांना घेऊन पार्किंगची व्यवस्था आपण काहीतरी केली पाहिजे.
दादा, रामवाडी या ठिकाणी येताना त्यांना या हायवेतून जावं लागतं, तर असं काय आपण मार्ग काढला जेणेकरून आपण घाटला येऊन पेणला पोहोचतो, त्याच्याबद्दल आपण काय सांगाल?
बरोबर आहे. मी नगरसेवक म्हणून माझी जबाबदारी ही राहील, रेल्वे क्रॉस करण्यासाठी अंडरपासची मागणी सुरुवातीलाच मी करणार आहे. अंडरपास झाल्या कारण झाल्यावर आमच्या इथून साधारणपणे Ramwadi, Samarthnagar, R P Nagar, S T colony, Kandle, Umbarde, Maleghar इथली पूर्ण सर्व लोक ह्या रस्त्याने ये जा करत असतात. साधारणतः वीस ते पंचवीस हजार लोकांचं येणं जाणं पेण शहरातून ह्या मा माझ्या मार्गे कर होत असतं. यासाठी एक अंडरपास मिळाला तर आमच्या लोकांना हायवेवरून न जाता अंडरपासनी जाण्यासाठी एकदम योग्य जागा राहील. आणि वाढत्या तरुणांनी, आता तुम्ही मगाशी प्रश्न विचारला होता तरुणांसाठी काय केलं पाहिजे, तरुणांसाठी माझा विजन आहे, आत्ताच आपल्याकडे एअरपोर्ट आत्ता आलेला आहे. एअरपोर्ट एअरपोर्ट आला म्हणजे सगळ्या सगळ्या इंडस्ट्रीज हळूहळू आपल्याकडे येणार आहेत. ह्या इंडस्ट्रीज येताना माझ्या इथल्या तरुणाला त्या इंडस्ट्रीमध्ये त्या वाढत्या आधुनिक नवीन नवीन क्षेत्रामध्ये त्यांचा भाग, त्यांना रोल कसा मिळेल यासाठी मी माझ्या ज्येष्ठ आणि वरिष्ठ धैर्यशील दादा, खासदार धैर्यशील दादा पाटील, आमदार रविशेठ पाटील रविशेठ पाटील साहेब आणि माझे इतर प्रीतमताई पाटील आणि इतर सर्व पदाधिकारी धारप साहेब यांच्या मार्फत त्या तरुणांना संधी कशी देता येईल आणि तिथे माझा माणूस, प्रत्येक माणूस तिथे त्या वाढत्या आधुनिकीकरणाचा भाग कसा असेल याचा मी सातत्याने पाठपुरावा आणि प्रयत्न करत राहील.
दादा, ज्येष्ठ नागरिकांसाठी आज आपण ठिकाणी आपण या ठिकाणी काय पावलं?
हो, माझ्या एरियामध्ये ज्येष्ठ नागरिक संघटनेची साधारण दीडशेच्या वर सर्व सदस्य आहेत. त्यां अध्यक्षांच्या मार्फत एक मागणी मला आजही माहिती आहे की त्यांच्यासाठी स्वतंत्र दालन असणं गरजेचं आहे. त्यांना येण्या जाण्याकरता, फिरण्याकरता एक छोटंसं गार्डन असलं पाहिजे. त्यांना बसण्यासाठी चेअर, खुर्च्या ह्या सगळ्या आणि त्यांना ज्या ज्या शासनाच्या स्कीम आहेत त्या त्यांच्यापर्यंत पोचून त्यांना कशा मिळवता येतील, त्यांना मला कशा त्यांना त्यांच्यापर्यंत नेऊन त्यांना देता येतील, हा प्रयत्न माझा ज्येष्ठ नागरिक संघटनेसाठी कायम राहील.
Maharashtra Police News चोवीस साठी रायगड जिल्हा उपसंपादक संजय गायकवाड.